हाय, हॅलो, नमस्कार. मी sardarjadhav आणि आज आपण आलो आहोत कोकणामध्ये. कोकणामध्ये तर खूप सारे भटकंती आपण केलेले आहे. म्हणजे मी तर बऱ्यापैकी Kokan सगळा फिरून झाला आहे. आता कोकणात इलेक्शनला पण राहायला होतो, परंतु जिथं राहायला होतो त्या nivati beach पासून जवळच असणाऱ्या वालावल गावामध्ये इतकं भारी निसर्ग सौंदर्य आहे, मला पहिल्यांदा कळते. कारण इथं Karli नदी आहे, Karli नदीच्या आता काठावरती आपण आहोत आणि इथून ती समुद्राला मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं या गावचं वैशिष्ट्य, इथं मंदिर खूप आहेत. लक्ष्मीनारायण मंदिर इथं प्रसिद्ध आहे, जे पुरातन आहे, जवळजवळ तेराव्या चौदाव्या शतकातलं आहे. आणि त्याच्यानंतर माऊली मंदिर आहे. इथं खूप सारी मंदिर आहेत आणि इथलं वातावरण एकदम वेगळं, कोकणातल्यापेक्षा सगळ्यात वेगळं काय आहे, कारण इथं बहुतांश तलाव आहेत, तळी आहेत आणि त्यामुळं ना एक आल्हाददायक वातावरण, एवढी गरमी वाटत नाही, दमटपणा पण जास्त नाही आहे. आणि जे काठावरती आता इथं बसून जो चहाचा आस्वाद आम्ही घेतला, या वातावरणात बसून जो चहा पिण्याची मजा आहे. वालावलला जाताना आम्ही कोल्हापुरातनं भोगावती राधानगरी रोडनं न जाता हळदी हसूर शिरगाववरनं राऊतवाडी मार्गे राधानगरी धरणाच्या डाव्या बाजूनं फोंडा घाटात उतरलो. एकतर हा रोड मला खूप आवडतो, कारण दोन्ही बाजूनं दाजीपूर अभयारण्याची गर्द झाडी. रोड तसा चिंचोळ आहे, परंतु खूप सुंदर आहे. आणि या ठिकाणी राधानगरी बॅकवॉटरच्या ठिकाणी आपण इथं पोहोचतो आणि यानंतर थेट आपण फोंडा घाटाच्या रोडला अटॅच होतो. घाटामध्ये तिन्ही सांजेच्या वेळेला पोहोचेन अशा दृष्टीनं आम्ही कोल्हापुरात निघालो होतो आणि सनसेटच्या वेळेला खूप सुंदर वातावरणात आम्ही इथं पोहोचलो. या घाट परिसरातील खूप सुंदर ठिकाणांचे व्हिडिओ याआधीच मी केलेले आहेत, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळतील. नमस्कार, सकाळचे आता वाजलेत साडेसात आणि आम्ही वालावल या गावातल्या या प्रभुसृष्टी या रिसॉर्टला आहे. पूर्ण असा जंगल भाग डोंगरावरती वसलेला आहे आणि आता सकाळ सकाळी निघालो आहे आम्ही Karli नदीतमध्ये बोटिंग करायला. वालावल गावापासून एक दोन किलोमीटर अंतरावरती असणारी ही प्रभुदेसाई काकांची प्रॉपर्टी. काही एकरांमध्ये पसरलेल्या या रिसॉर्टला खूप सुंदर एक वातावरण लाभलेलं आहे, नैसर्गिक असं. धुक्यात हरवलेलं गाव. माझा भाऊ विद्याधर आणि मी पहाटे लवकर उठून इथली काही ठिकाण आसपासची लवकर फिरायचं असं ठरवलं होतं ऊन होण्याच्या आधी. परंतु ज्यावेळी उठलो त्यावेळी धुक्यानं पूर्ण वेढलेलं हे ठिकाण होतं. आजूबाजूचं सहसा काही दिसत नव्हतं आणि ज्यावेळी मी बाहेर पडलो त्यावेळी तर समोर काही मीटर अंतरावरचं काही दिसत नव्हतं, इतकं धुकं होतं. आणि आम्ही ज्यावेळी Karli नदीच्या काठावरती पोहोचलो त्यावेळी नदीच्या पात्रामध्ये काहीच दिसत नव्हतं. बाजूला एक बोट उभा आहे आणि छोटा घाट इतकंच दिसत होतं. यानंतर आम्ही गाडी इथंच पार्क करून, कारण बोटिंग आम्हाला करायचं होतं, इथं जवळच असणाऱ्या लक्ष्मीनारायण मंदिराला पोहोचलो. कमळांनी फुललेल्या तळ्याच्या काठावर वसलेलं सुंदर असं हे मंदिर.
मंदिराचं मूळ बांधकाम हे हेमाडपंथी असून समोर दशावतार आणि इतर कार्यक्रमांसाठी सागवान लाकडाचा सुंदर असा मंडप आहे. हे मंदिर तीन टप्प्यांमध्ये बांधण्यात आलं असाही इथं इतिहास सांगितला जातो. तेराव्या शतकाच्या आसपासचं बांधकाम असलेल्या या मंदिरामध्ये खूप ठिकाणी आपल्याला आखीव रेखीवपणा, खूप नक्षीदारपणा पाहायला मिळतो. अठराशे एकोणनव्वद. रामनवमीला या मंदिरामध्ये मोठी यात्रा असते आणि बाजूलाच असणारं हे तळं. इथं बसण्यासाठी सुंदर असा घाटही आहे. खूप वेळ आम्ही इथं शांतपणे बसलो होतो, इथल्या वातावरणाशी एकरूप होत. थोडं धुकं कमी झाल्यानंतर आम्ही परत नदीवरती गेलो, कारण इथं त्यानंतर आम्हाला बोटिंग करायचं आहे. काकांचा काय इतिहास वगैरे काय ह्याच्याबद्दल?
म्हणजे मालवण तालुका हे कुठं वालावल.
म्हणजे या नदीमुळे तालुक्यांचे दोन वेगवेगळे हे झालं.
हो, वेगवेगळं हे काय असते बागवाडी गाव आहे पलीकडे मालवणमध्ये.
बागवाडी इथनं इकडे मालवण तालुका, इकडे कुडाळ तालुका आणि ही मधनं नदी.
हो. कुठं हे बेट.
आणि हे वालावल गाव मंदिरांसाठीच फेमस आहे ना, सगळी मंदिरच आहेत पुरातन.
हो, लक्ष्मीनारायण मंदिर, माऊली मंदिर.
हां, आता बघून जाऊन आलो आम्ही लक्ष्मीनारायण मंदिर, माऊली मंदिर आणि तळ्यांचं गाव म्हणून पण हे ओळख आहे.
हां, बरोबर. हो, तलाव आहे ना तिकडे, मोठं तलाव आहे धाम धामापूरला भगवती मंदिर.
आणि हे हे प्रायव्हेट आहे का मधलंच भाग?
हो, प्रायव्हेट म्हणजे हेरेकर इकडे पलीकडच्या लोकांच्या काळाच्या.
त्याच्यावरती काय करतात मग ज्यांची कोणाची जागा आहे ती?
ते हेरेकर ना, त्यांच्या तरी पाच सहा जणांचं आहे तिथे.
ओके ओके,
नारळाचे, आंब्या, फणसाची झाड आहेत आतमध्ये.
हो, किती भारी आहे प्रायव्हेट जागा.
<laughs>
अमेझॉनच्या नदीच्या खोऱ्यामध्ये सध्या आपण आहोत आणि हा याच पाण्यामध्ये ते मोठे मोठे अॅनाकोंडा आपल्याला बघायला मिळतात.
होय, अॅनाकोंडा कधी पण येणार आहे बाय.
या Karli नदीच्या बरोबर मध्ये असणाऱ्या या प्रायव्हेट बेटाच्या सभोवती आपण बोटिंग करतो. तसं हे बेट खूप मोठं आहे. या बेटावरती घर वगैरे का किंवा कुठलं बांधकाम का नाही असं आम्ही या कोरगावकर काकांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की नदीला ज्यावेळी पूर येतो त्यावेळी इथं दोन ते तीन फुटापर्यंत पाणी चढतं आणि त्यामुळे इथं कुठलंही बांधकाम नाही. परंतु झाडं वगैरे खूप सारे आहेत, बेट खूप मोठं आहे.
हे प्रत्येक गावात असं असतं का?
हे आता चेनूनचे तिकडचे लोक हो.
या नदीचं नाव Karli नदी काय म्हणजे का Karli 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 गाव आहे म्हणून.
हो, Karli ना. Karli इकडे गाव आहे तिकडे खाली देव बघता. हो, गाव आहे. हो. Karli मासा आहे मिळतो समुद्र.
हो का?
हम्म, Karli.
यू विद्या, कसं वाटतंय?
लय भारी, लय भारी.
पोहायला येते ना?
मग हे आहेत sardarjadhav बोलला होता ना. हे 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 म्हणजे तुम्ही मालवण मधनं आला कुठं?
इथंच बाजूला एक माडाचं झाड आहे, ते सापाप्रमाणे वेड्यावाकड्या आकाराचं पुढं वरती वाढलेलं आहे. अतिशय नम्र आणि प्रामाणिक अशा या महेश कोरगावकर काकांच्या सोबत मनसोक्त बोटिंग केल्यानंतर आम्ही किनाऱ्यावरती परत पोहोचलो. वालावल गावाला खूप सुंदर निसर्ग लाभलेला आहे, त्यामुळं आम्ही या गावामध्ये खूप सारी भटकंती करून, छोटा ट्रेक करून परत रिसॉर्टला आलो, कारण या ठिकाणी आम्हाला जेवण करून पुढं निवतीला, भोगव्याला आणि तिथून पुढं vengurla आणि शिरोड्याला जायचं आहे. या ठिकाणी या रिसॉर्टला माशाचं जेवण खूप छान मिळतं. मग कसं आहे टेस्टी? सौंदाळा आणि सुरमई. टिंग टिंग टिंग. जेवण आटपून थोडासा आराम करून आम्ही एका शॉर्टकट मार्गानं निघालेलो आहोत निवतीकडे.
निघालेला असा.
असा असा निघालेला आहे ना आपण कच्च्या कच्च्या रस्त्यानं. आम्ही आता वालावल या गावातनं nivati बंदराकडे निघालोय. nivati beach जे भोगव्या bhogave गाव म्हणून आहे त्याच्या शेजारी. ऍक्च्युली इलेक्शनच्या काळामध्ये हा सगळा परिसर, तिकडचं कोचरा गाव किंवा इतर हा जो भाग आहे, खूप फिरलोय, परंतु ते प्रचारासाठी होतं आणि आता आम्ही भटकंतीसाठी आलोय. आणि मात्र हा मधले रस्ते आहेत हे त्यावेळी एवढे बघून माहीत नव्हते, कारण आम्ही गाडीत निवांत मोबाईलमध्ये असायचो. आणि आता आज ड्रायव्हिंग करताना मात्र मजा येते, कारण दोन्ही बाजून मस्त झाडी आहे. आणि हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या भागामध्ये एक वेगळं वातावरण काय आहे की बाबा समुद्र किनाऱ्यावरती, समुद्र किनाऱ्याच्या आसपास दहा बारा किलोमीटर पर्यंत दमट वातावरण असते, म्हणजे गरमीचा त्रास व्हायला सुरू होतोय. कारण इथं ना ह्या एरियात वालावल या गावाकडं इकडे कुठंच तसा त्रास होत नाही, म्हणजे कोकणातली जी गरमी आहे ती इकडे जाणीव होत नाही, कारण हे जरासं हाईट वरती आहे थोड्याशा, आणि इकडं पाणी म्हणजे तळी खूप आहेत, नदी आहे आणि हिरवीगार गर्द झाडी आहे, आणि त्याच्यामुळे तो दमटपणा कुठं नाही आणि गारवा चांगला आहे वातावरणात. कोकणातला फील एकदम भारी घ्यायचं असेल तर हे एक ठिकाण जवळ आहे, मालवण जवळचं. आणि अशा तऱ्हेने माडांनी वेढलेल्या मार्गाने जाताना आम्ही रस्ता चुकलो. <laughs> कोकणामध्ये भटकंतीला आल्यानंतर माझा पहिला सल्ला राहील की इकडं सहसा मॅपचा वापर करायचा नाही. जो beach कडला भाग आहे, जंगल भाग, जरा डोंगरदरी आहे तिकडं, कारण रस्ते कडबर सगळीकडे चांगलेच दिसतील, परंतु मॅप कुठेतरी दुसरीकडेच घेऊन जातोय आणि नंतर कळते की आपल्याला इकडं जायचंच नव्हतं. मग त्यापेक्षा इथं लोकल लोकांना विचारायचं आणि मगच पत्त्यावरती आपलं पोहोचायचं. कारण आता आम्ही पाच सात किलोमीटर पुढे श्रीरामवाडीकडे गेलो, आम्हाला nivati beach कडे जायचं होतं आणि तो असं काहीतरी वेगळाच दाखवला मॅप. आणि एक काकांना आम्ही विचारलं, ते आता आमच्या समोर बोले काका पुढे टेम्पो दिसतोय, पत्ता दाखवत ते त्याच दिशेला निघाले. कुडाळमधल्या वालावल गावामध्ये मस्त भटकंती केली. Karli नदीमध्ये बोटिंग केल्यानंतर आम्ही तिथं जवळ असणाऱ्या बारा ते तेरा किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या nivati beach ला गेलो. निवतीचा फोर्ट पण फेमस आहे, तिथला जे दीपस्तंभ आहे तो एक बघण्यासारखं ठिकाण आहे. आणि आता ते खूप छान beach फेमस व्हायला लागलंय. तिथं करून आम्ही डायरेक्ट vengurla आणि वेंगुर्ल्यातून सरळ खाली shiroda, जे माझं सगळ्यात आवडतं beach आहे. कारण खूप आधीपासून मला वाटतं दोन हजार पंधरा सोळा पासून मी या beach कडे येतोय. कारण या या ठिकाणी इथं वरती माझा एक मित्र आहे पास्कल फर्नांडिस, त्याचं सी हॉर्स एक रिसॉर्ट आहे, खूप छान आहे. आणि हे beach त्यावेळेपासून मी बघतोय, स्वच्छ आणि सुंदर beach आहे. इथून खाली थोड्याच अंतरावर म्हणजे सहा सात किलोमीटर अंतर गेलं, पूल पास करून पलीकडे गेले की गोवा आहे, जे संध्याकाळी सॅक्स गोव्याला पण जाता येते. आणि तिकडनं Kokan, खूप छान वातावरण आहे. आम्ही पोहोचल्या पोहोचल्या पहिलं किनाऱ्यावरती हा सनसेट बघण्यासाठी आलोय. एकच फक्त गोष्ट आहे की आता इथेही सगळी मॅक्झिमम रशियन्स लोक आहेत, वीस पंचवीस, त्यांनी त्या गाड्यांनी हे रेस लावली आहे सगळी. ते वरती जातात, परत फिरून येतात, परत हे करतात. त्यामुळे आम्ही पाण्यात गेलो होतो, खास ठिकाणी मारत होतो.
शिरोडाच्या समुद्रकिनाऱ्यावरती सकाळ सकाळी अशा डुबक्या मारून आम्ही पुन्हा वाट धरली ती इथं असणाऱ्या जवळच असणाऱ्या रेडी या गणपती मंदिराकडे. याच गावामध्ये असणारे दुसरं हे मंदिर आणि इथूनच शेजारी आपलं रेड्डीचं प्रसिद्ध गणपतीचं मंदिर आहे. रेड्डीतून आम्ही थेट savantwadi मार्गे amboli त kolhapur जाण्यासाठी निघालो आणि पहिल्यांदा आम्ही इथं सावंतवाडीत थांबलो. थोडा वेळ इकडे तिकडं फिरलो. सावंतवाडीतून वरती सुंदर अशा amboli घाटातून आम्ही थेट kolhapur गाठलं, कारण दोनच दिवसात परत रत्नागिरीची भटकंती आहे. त्याचाही व्हिडिओ मी काही दिवसात शेअर करेन, तोही आवर्जून पहा. तोपर्यंत धन्यवाद, टेक केअर.